नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज आलेलो आपण कपाशी या पिकावर. तर आज आपण तुम्हाला एक लाईव्ह डेमो दाखवूयात. चला आपण आता बोल काउंट करूयात, पाते आणि बोल काउंट. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणावीस. तर आपल्या इथे एका फांदीला पंधरा ते एकोणावीस असे बोंड व पाते आपल्याला लागलेले आहेत. तर यासाठी आपल्याला एकदम उत्तम प्रकारे कशाचा स्प्रे घेतला पाहिजे, तर आपल्या इथं वापरायचे डॉक्टर बावस्कर कंपनीचा कॉटन थ्रायवर, जेणेकरून आपली पातेगळे होत नाही, पात्यातलं बोंडात रूपांतर होतं आणि चांगल्या प्रकारे सेटिंग आपल्याला दिसून येते. तर आपण बघू शकता शेतकरी मित्रांनो, सलग पाच दिवस झालेली इथं पाऊस चालू आहे, तरी कुठली इथं आपल्याला ड्रॉपिंग इथं दिसत नाही. चांगल्या प्रकारे प्लॉट इथं सेट झालेला आहे व पातेगळ पण नाही, चांगल्या प्रकारे बोंड सेट झालेले आहेत, कुठे लालही दिसत नाही. तर आपला रिझल्ट आहे कॉटन थ्रायवरचा. की आपल्याला प्रोडक्टचा वापर करायचा आहे जेणेकरून आपल्याला इथं चांगल्या प्रकारे रिझल्ट बघायला भेटतील. धन्यवाद.